ओळखलं का? माझं नाव आहे वैभव, vaibhav chavan. कुठून आलोय? अहो तुमच्याच गावाचा आहे मी. हां, बारामतीचा. आणि कुठे येतोय? बिग बॉसमध्ये. येस, एक बारामतीचा साधा मुलगा कसं काय आला बिग बॉसच्या घरात? सांगतो. छोटीशी जर्नी आहे माझी. म्हणजे झालं असं की मी ॲक्टिंगच्या एवढं पहिल्यापासूनच होती बरं का मला, पण झालं असं की जायचं कसं, कुठे ऑडिशन्स द्यायचे, कुणाला अप्रोच करायचं, काहीही आयडिया नाही. आणि मग झाला प्रवास सुरू. मग जॉब सोडला आणि मग घुसलो ॲक्टिंग फील्डमध्ये. पण ॲक्टर म्हणून नाही, एक स्पॉट बॉय म्हणून, एक बूममॅन म्हणून, एक कॉस्ट्युम असिस्टंट म्हणून. लोकांचे कपडे इस्त्री केलेत मी, येस. कारण की हे सगळं शिकायला भेटतं पाठीमागे राहून, आणि शिकवायला तर कोणी नव्हतं. तर मग हे असा प्रवास करत करत पुढे आलो, ऑडिशन्स दिले आणि त्यानंतर मिळाले एक सिरियल, आणि त्या सिरियलनी मला हा ब्रेक दिला. आणि मग झाले आता 2 वर्ष त्या सिरियलला, आणि आता येतो एक नवीन अवतारात बिग बॉसच्या घरात. आता 100 दिवस माझ्याकडे फोन नसणार, सोशल मीडिया नसणार, अवघड जाणार आहे बरं का थोडंसं, कारण की मला तुमच्यासोबत कनेक्शन जोडता येणार नाही वैयक्तिक. पण बाहेरून आहे ना, माझी टीम, माझ्या घरातले हे सगळेजण तुमच्यासोबत कनेक्टेड असणार आहेत माझ्या सोशल मीडिया थ्रू, आणि ते कनेक्शन नक्कीच मला हेल्पफुल राहील आणि मला पुढे पुढे घेऊन जात राहील. आपण नक्कीच कनेक्टेड राहू आणि अशीच आपण मोठी फॅमिली तयार करू. काय म्हणणं आहे? तर मी जेव्हा घरी सांगितलं की मला बिग बॉससाठी विचारलं आणि मी जाणार आहे, तर घरच्यांची रिॲक्शन खूप डेंजर होती बरं का. कारण की त्यांनी बघितलेलं आहे बिग बॉस आणि त्यांना आयडिया आहे की बाबा तिथे काय काय होतं. आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा जपून राहा, थोडीशी काळजी घे. म्हणजे असं माझ्यासाठी घाबरत नव्हते ते, बाकीच्यांसाठी घाबरत होते की वैभव जरा जपून राहा तिकडे, तर हे होणार आहे तिकडे, दंगामस्ती तर होणारच आहे, पण हां थोडासा रागाचा इश्यू आहे माझा आणि ते घरच्यांना माहिती आहे. तर तेवढंच फक्त मला एक सजेशन दिलं त्यांनी की थोडंसं कंट्रोल कर. तर घरात जाण्या अगोदर मी फोन कॉल केला. माझ्या घरात एक छोटीशी व्यक्ती आहे, खूप गोंडस आहे, खूप गोड आहे, माझ्या मोठ्या भावाची मुलगी, 3.5 वर्षाची आहे, कादंबरी, खूप गोड आहे. अशी काका काका करत जे पळत असते ना घरभर, ते मी मिस करणार आहे खूप जास्त. जेव्हा मला समजलं की रितेश देशमुख सर होस्ट करतायत शो, तर त्यावेळेस ॲक्च्युली मला रिलॅक्स वाटलं की अरे रितेश सर, कारण की मी त्यांना खूप वर्षापासून फॉलो करतोय आणि माझे फेवरेट आहेत ते. पण मला त्यांची दुसरी बाजू माहीत नाही आहे, त्याच्यामुळे मी घाबरतो ॲक्च्युली की ते रागवतात कसे किंवा त्यांचं पर्सनल विचार काय आहेत एखाद्या बाबतीत किंवा ते कसे मांडतील हे माहीत नाही, त्याच्यामुळे मला थोडीशी भीती आहे.
स्ट्रॉंग पॉईंट तर खूप सारे आहेत, म्हणजे स्ट्रॉंग कंटेंडर आहे मी, स्ट्रॉंग माणूस आहे मी, आयुष्यात पण खूप स्ट्रॉंग राहिलो आहे मी. आणि वीकनेस अशी आहे की राग जो प्रकार आहे ना माझा, तो वीकनेस पण आहे आणि तो स्ट्रॉंग पॉईंट पण आहे माझा, कारण की मी रागात खूप जास्त गोष्टी करतो आणि ते करेक्ट करतो, हा माझा स्ट्रॉंग पॉईंट आहे. आणि राग येतो ही वीकनेस आहे माझी. बघूया कंट्रोल करता येतोय का काय करता येतंय. तर जिंकण्याचं प्लॅनिंग वगैरे असं काही केलेलं नाही आहे मी, कारण की मी जसं बाहेर आहे तसंच आतमध्ये राहणार आहे, बिग बॉसच्या घरात राहणार आहे. आणि मला माहिती आहे की हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी जसं बाहेर राहणार आहे आणि जसा आहे तसा सरळ आतमध्ये जाणार आहे. सो दहावीपासून मी बाहेर आहे आणि त्यामुळे सगळी कामं आहेत ना जे आपण रेग्युलरली डेली बेसिसवरती करतो ती सगळी मला जमतात. नाही नाही, खोटं नाही हे, खरंच आहे. कारण की एवढे वर्षापासून लांब आहे मी, स्वतः स्वतः जेवण बनवतो, स्वतः स्वतः रूम साफ करणे, सगळ्या गोष्टी, टॉयलेट्स धुणे, हे सगळे मी केलेलं आहे आणि सगळेच करतात बाहेर राहणे, हॉस्टेलमध्ये राहणारा मुलगा आहे मी. सो मला सगळ्या गोष्टी जमतात आणि आवडीने करतो. शेवटी आता घरात चाललो आहे ना, घरातच आहे ना शेवटी, घरातली कामं करायला काय आहे, आपलंच घर आहे आणि ते मी करणार नक्कीच. घरातल्या सदस्यांसोबत माझं इक्वेशन कसं असेल तर जसं गावाकडच्या मुलांचं असतं ना, सगळ्यांसोबत जमतं त्यांचं, आणि माझंही जमेल मला असं वाटतंय. मजा येईल, मस्ती करेन, मला आवडतं घुळून मिसळून राहायला सगळ्यांसोबत आणि तसंच राहायचा प्रयत्न करेन आणि जेवढं एंटरटेन करता येईल तेवढं करेन. नमस्कार, मी vaibhav chavan. तर मित्रांनो, तुम्ही इथून अगोदर मला खूप जास्त सपोर्ट केला, खूप जास्त प्रेम केलं, तर ही नवीन जर्नी चालू करतोय मी बिग बॉसच्या घरातली. तर मला असंच प्रेम राहू द्या, असंच वोट करत राहावा आणि नक्कीच आपण जिंकणार आहे. येस, आपण जिंकणार आहे. तर तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आणि माझं दोघांचं पण आहे. ॲज अ फॅमिली म्हणून सगळ्या गोष्टी एकत्र करूया आपण. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.